नमस्कार. जीवन जगताना आपल्यालाही एक मालक असावा ही संकल्पना जरा हास्यास्पद वाटते ना, पण खरंच आहे. आयुष्यात जीवन जगत असताना तुम्हा आम्हाला प्रत्येकाच्या आयुष्यात मालक, आपल्यावर मालकी हक्क बजावणारा आपला मालक खरंच हवा. मालक आणि आपलं नातं काय असतं की आपलं रक्षण करण्याची जबाबदारी आपल्या मालकावर असते. आपलं भरण पोषण तो करतो, आपल्याला सुरक्षा प्रदान करतो. आपलं पूर्ण दायित्व आपल्या मालकावर असतं आणि आपलं दायित्व मालक चोख पार पाडतो. म्हणून जीवन जगताना तुम्हा आम्हाला एक तरी मालक जरूर असावा. एक कथा ऐकूयात आपण. जंगलामध्ये एक गाय चरायला गेलेली असते. दुपारची वेळ असते. ती भर उन्हात छान पोटभर चारा खाऊन एका झाडाखाली विश्रांती घेत बसलेली असते आणि ती विश्रांती घेत असतानाच एक वाघोबा, एक वाघ तिला बघतो आणि तिची शिकार करण्याचा हेतू त्या वाघाच्या मनात येतो आणि तो शिकार करण्याच्या तयारीत असतो आणि हे गायीला कळतं आणि ती गाय आपला जीव वाचवण्यासाठी सैरावैरा पळते. खूप पळते, खूप पळते. अशातच सायंकाळ होण्याची वेळ जवळ येते आणि अचानक एका दलदलमध्ये ती फसते आणि त्या दलदलमध्ये तिच्या मागोमाग अतीव वेगाने धावत येणारा वाघोबा पण त्या दलदलीत जाऊन फसतो. ती दोघंही त्या दलदलीमध्ये अडकलेली असतात. थोडा वेळ जातो, सायंकाळ व्हायची वेळ अगदी जवळ आलेली असते, थोडा थोडा अंधार पडायला लागलेला असतो आणि गाय जोरा जोराने हसायला लागते. तो वाघोबा म्हणतो, ही काय वेडी आहे का म्हणे गाय, ही हसते काय? मी इथं एकतर हातपाय मारतो या दलदलीतनं बाहेर पडण्यासाठी, जीव वाचवण्यासाठी, आणि अशा दलदलीत फसलेल्या अवस्थेत संकट समयी ही गाय चक्क हसतीये. तर तो न राहता तिला प्रश्न विचारतो की तू का बरं हसतीयस, हसायला काय झालंय? समान अवस्था तुझी आणि माझी झालीये, माझ्यावर जे संकट आहे तेच तुझ्यावरती आहे आणि असं असताना सुद्धा मी धडपड करतोय आणि तू काहीही न करता हसतीयस का? ती गाय त्याला अतिशय सुंदर उत्तर देते. ती म्हणते, वाघोबा, प्राणी तूही आहेस, प्राणी मीही आहे, परंतु तू रानटी प्राणी आहेस आणि मी पाळीव प्राणी आहे.
तुला मालक नाहीये पण मला मात्र मालक आहे. तो मालक काय करेल? मी म्हणजे गाय आपली सायंकाळ झाली तरी गोठ्यात का बरं आली नाही हा प्रश्न त्याला पडेल आणि तो मला शोधण्यासाठी बाहेर पडेल. संध्याकाळी पाळीव प्राणी घरी नाही आला तर मालक शोध घेण्यासाठी जरूर जातो. त्या गायीच्या आयुष्यात तिचा मालक जे काम करतो किंवा प्रत्येक पाळीव प्राण्याच्या आयुष्यात त्याचा मालक जी भूमिका पार पाडतो ना, ती भूमिका तुम्हा आम्हा लोकांच्या आयुष्यात आपल्याही मालकाने पार पाडायला हवी असं वाटत असेल तर आपला मालक कोण आणि कसा असला पाहिजे याचं उत्तर तुम्ही आम्ही प्रत्येकाने शोधूयात. या जगाला चालवणारा, या जगाचा पालनहार या पृथ्वीवरती असतो आणि त्याच्यावरती आपला विश्वास हवा. प्रत्येकाचा मालक वेगवेगळा असतो, त्याच्या त्याच्या संकल्पनेनुसार, कल्पनेनुसार, स्वरूपानुसार. कोणाला मानावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण जीवन जगत असताना आपल्या आयुष्यात मालक रूपी तो परमात्मा, तो भगवंत जरूर असायला पाहिजे. पाळीव प्राण्याच्या बाबतीत मालक जे काम करतो तेच काम आपलं आराध्य करणार आहे. म्हणून आपल्याला जीवन जगताना मालक हवा. मालक असला की आपल्यावर येणाऱ्या संकटाचं निवारण, आपल्याला पडलेल्या समस्येचं सॉल्युशन, उपाय आपल्या मालकाकडे जरूर असतो. आपल्या काळजीपोटी तो आपला शोध घ्यायला आणि त्या शोध घेऊन आलेल्या संकटातनं बाहेर काढण्याचं काम करतो. म्हणून आराध्य भगवान परमात्मा प्रत्येक माणसाने त्याला शरण जाण्याची आणि त्याला निवडण्याची काळाची गरज आहे. म्हणून आयुष्यात कोणावर तरी श्रद्धा ठेवूया. आपण किंवा आपल्यावर आपल्या मालकाचं लक्ष असायला हवं, ही सुंदर कल्पना त्याच्या प्रती व्यक्त करूया. आपलं पालन करायला तो अवश्य येईल. यासाठी एकच भाव ठेवूया की स्वतःला मला एक तरी मालक निवडायचा आहे किंवा हवा आहे. धन्यवाद.